आकाशवाणी MUMBAI. राजेश शिरभाते प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. सर्वत्र उत्साहात गणेशोत्सवाला प्रारंभ. ढोल ताशांच्या गजरात गणरायाचं आगमन. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, प्रधानमंत्री, मुख्यमंत्र्यांकडून भाविकांना शुभेच्छा. पूजा खेडकर भारतीय प्रशासकीय सेवेतून पदमुक्त. वीस वर्षांखालच्या जागतिक कुस्ती स्पर्धेच्या क्रमवारीत भारताच्या महिला कुस्तीपटूंनी फ्री स्टाईल प्रकारात पटकावलं दुसरं स्थान. आणि पॅराऑलिम्पिकमध्ये भारताच्या होकातो होतेझे सेमा याला कांस्य पदक. आज भाद्रपद शुक्ल चतुर्थी. अकरा दिवसांच्या गणेशोत्सवाला आज सर्वत्र मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. राज्यात ढोल ताशांच्या गजरात गणरायाचं घरोघरी आणि सार्वजनिक मंडपांमध्ये आगमन झालं. MAHARASHTRA चं वैशिष्ट्य असलेला हा उत्सव अनुभवण्यासाठी अनेक परदेशी पर्यटक MUMBAI, पुण्यात आले आहेत. या उत्सव काळात राज्यात सुमारे अकरा हजार कोटी रुपयांहून अधिक व्यापार होण्याची शक्यता व्यापारी संघटनांनी व्यक्त केली आहे. पूजा साहित्य, वस्त्रालंकार तसंच मिठाईच्या दुकानांमध्ये मोठी उलाढाल पाहायला मिळते. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी देशवासियांना गणेश चतुर्थीनिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात आज MUMBAI त सव्वा दोन लाख घरगुती आणि सुमारे बारा हजार सार्वजनिक मूर्तींची मोठ्या भक्तिभावानं प्रतिष्ठापना झाली. राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते राजभवनात गणरायाची प्रतिष्ठापना झाली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा बंगल्यावर बाप्पाच्या मूर्तीची विधिवत प्रतिष्ठापना झाली. श्री गणरायाचं आगमन आनंदाचं, समृद्धीचं पर्व घेऊन येवो अशी सदिच्छा मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केली आहे. गणेशाची मनोभावे सेवा करताना सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे. तसंच पर्यावरणाची योग्य काळजी घेऊन सणवार साजरे केले जावेत असे आवाहनही त्यांनी केलं आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानीही आज गणरायाची प्रतिष्ठापना झाली. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी आज लालबागचा राजा, गणेश गल्लीतला MUMBAI चा राजा आणि चिंचपोकळीच्या चिंतामणीचं दर्शन घेतलं. MUMBAI च्या गणेश गल्लीतल्या गणेशोत्सव मंडळानं यंदा सत्त्याण्णव्या वर्षात प्रवेश केला असून नेहमीप्रमाणे सामाजिक बांधिलकी जपत यंदा काही महत्त्वपूर्ण उपक्रम आयोजित केले आहेत. लालबागच्या राजासह मोठ्या सार्वजनिक गणपतींच्या दर्शनासाठी पहाटेपासूनच रांगा लागल्या आहेत. MUMBAI महापालिकेनं गणेशोत्सवासाठी चोख व्यवस्था केली आहे. गणेशोत्सवाच्या काळात कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी MUMBAI पोलीस दलानं बत्तीस पोलीस उपायुक्त, पंचेचाळीस सहाय्यक पोलीस आयुक्त, दोन हजार चारशे पस्तीस पोलीस अधिकारी, बारा हजार चारशे वीस पोलीस अंमलदार तसंच राखीव पोलीस दलाच्या तुकड्या, जलद प्रतिसाद पथकं, दंगल नियंत्रक पथकं असा चोख बंदोबस्त तैनात केला आहे.
कोकणात दाखल झालेल्या चाकरमान्यांनी लेझीम आणि ढोल पथकांसह बाप्पाच्या मूर्ती घरी आणल्या. रत्नागिरी जिल्ह्यात यंदा एक लाख सहासष्ट हजार आठशे सदुसष्ट घरगुती आणि एकशे बावीस सार्वजनिक गणेश मूर्ती विराजमान झाल्या. पुण्यात कसबा गणपती, तांबडी जोगेश्वरी गणपती, गुरुजी तालीम गणपती, तुळशीबाग गणपती आणि केसरीवाडा गणपती या पाच मानाच्या गणपतीचं ढोल ताशांच्या गजरात आगमन झालं. गणेशोत्सवाच्या काळात गणेश मंडळांचे देखावे बघण्यासाठी नागरिक मोठ्या प्रमाणावर शहराच्या मध्यभागात येत असतात. त्यांच्या सोयीसाठी गणेशोत्सव काळात मेट्रोच्या वेळामध्ये बदल करून मेट्रोची प्रवासी सेवा मध्यरात्रीपर्यंत चालवण्यात येणार आहे. तसंच मेट्रो फेऱ्यांच्या संख्येतही वाढ करण्यात येणार आहे. सातारा जिल्ह्यात पाचशे एकाहत्तर गावांमध्ये एक गाव एक गणपती संकल्पना राबवली असून नऊ हजार तीनशे छप्पन्न सार्वजनिक तर दोन लाख एक्कावन्न हजार नऊशे साठ घरगुती गणेशांची प्रतिष्ठापना झाली. नागपुरात श्री गणेश मंदिर टेकडी बाप्पाच्या दर्शनाला भाविकांची अलोट गर्दी उसळली. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या नागपूरमधल्या निवासस्थानी आज गणेशाची प्रतिष्ठापना करण्यात आली. भारताला एक प्रगत राष्ट्र म्हणून उदयाला येण्यासाठी या विद्येच्या देवतेचं वरदान मिळो अशी सदिच्छा त्यांनी यावेळी व्यक्त केली. अमरावतीमध्येही गणेशोत्सव मोठ्या भक्तिभावानं साजरा होत आहे. महानगरपालिका आणि अमरावती शहर मूर्तिकार संघटना यांनी अमरावती शहरात सत्तर हजार मातीच्या मूर्ती भाविकांसाठी उपलब्ध करून दिल्या आहेत. वाशिम जिल्ह्यातल्या दोनशे पंचवीस गावांमध्ये एक गाव एक गणपती ही संकल्पना राबवली जात आहे. अकोला जिल्ह्यात पर्यावरणपूरक पद्धतीनं गणेशोत्सव साजरा करण्याचा कल दिसून येत आहे. नांदेड जिल्ह्यात देगलूर इथं कुंभारानं घडवलेल्या चिखलमातीच्या गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करून पारंपरिक पद्धतीनं उत्सव साजरा होत आहे. खासदार अशोक चव्हाण यांच्या नांदेड इथल्या निवासस्थानी मोठ्या उत्साहात बाप्पाचं आगमन झालं. बीड शहरात गणेशमूर्ती खरेदी करण्यासाठी आज भाविकांची मोठी गर्दी उसळली होती. जालना शहरासह जिल्ह्यात गणेश आगमनाचा उत्साह पाहायला मिळाला. विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचा समावेश असलेला आठ दिवसीय गणेश महोत्सव जालना शहरात उद्यापासून सुरू होत आहे. नाशिक पावसानं उघडीप दिल्यानं सार्वजनिक मंडळांचा दांडगा उत्साह दिसून आला. शहरात चारशे ते पाचशे मंडळांनी गणेश मूर्तींची प्रतिष्ठापना केली. मालेगाव तालुक्यात दोनशे त्र्याण्णव मंडळांनी गणरायाची प्रतिष्ठापना केली आहे. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी सुमारे शंभर जणांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली आहे. धुळे जिल्ह्यातही गणरायाचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. छत्रपती संभाजीनगरमधील गणेश भक्तांनी महिला बचत गटातल्या महिलांनी तयार केलेल्या श्री गणेशाच्या मूर्ती खरेदी करण्यासाठी चांगला प्रतिसाद दिला आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी बचत गटाच्या महिलांचं उत्पन्न वाढवण्यासाठी लखपती दिदी ही योजना सुरू केली आहे. त्यानुसार जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेमार्फत उमेद अभियानाअंतर्गत जिल्ह्याभरात एकशे पंच्याहत्तरहून अधिक ठिकाणी या गणेश मूर्तींची विक्री केंद्र उघडली होती. दरम्यान MUMBI त मुलुंडमध्ये आज पहाटे गणेश मंडळाचे कार्यकर्ते मंडपाजवळ बॅनर लावत असताना एका भरधाव बीएमडब्ल्यू मोटारीनं दोन जणांना धडक दिली. या अपघातात एका कार्यकर्त्याचा जागीच मृत्यू झाला, तर दुसरा कार्यकर्ता गंभीर जखमी झाला आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत.
वादग्रस्त परीक्षार्थी I A S अधिकारी पूजा खेडकर यांना केंद्र सरकारनं तात्काळ भारतीय प्रशासकीय सेवेतून मुक्त केलं आहे. याबाबतचा आदेश काल जारी करण्यात आला. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत फसवणूक करणं, गैरमार्गाने इतर मागासवर्गीय प्रवर्ग आणि दिव्यांग उमेदवारांसाठी असलेल्या सवलती लाटणं असे आरोप पूजा खेडकर यांच्यावर आहेत. भारतीय प्रशासकीय सेवा परिवीक्षा नियम एकोणीसशे पासष्टच्या नियम बारानुसार पूजा यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. स्पेनच्या पोटेवेद्रा इथं झालेल्या वीस वर्षाखालच्या जागतिक कुस्ती स्पर्धेच्या क्रमवारीत भारताच्या महिला कुस्तीपटूंनी फ्री स्टाईल प्रकारात दुसरं स्थान पटकावलं. त्यांनी एक सुवर्ण, एक रौप्य आणि तीन कांस्य अशी एकंदर पाच पदकं जिंकली. बासष्ट किलो वजनी गटात नितिका हिला काल रौप्य पदकावर समाधान मानावं लागलं, तर सत्तावन्न किलो वजनी गटात नेहा हिनं हंगरीच्या प्रतिस्पर्ध्यावर मात करून कांस्य पदकावर नाव कोरलं. तत्पूर्वी शहात्तर किलो वजनी गटात ज्योती बेरवाल हिनं सुवर्णपदकाला गवसणी घातली होती, तर कोमल हिनं एकोणसाठ किलो वजनी गटात तर सृष्टी हिनं अडुसष्ट किलो वजनी गटात कांस्य पदक पटकावलं होतं. पुरुषांची फ्री स्टाईल स्पर्धा आजपासून सुरू होणार आहे. भारताचे दोन कुस्तीपटू कांस्य पदकासाठी मैदानात उतरणार आहेत. पॅरालिम्पिकमध्ये पुरुषांच्या गोळाफेकीत होकातो होतेझे सेमा याने कांस्य पदक जिंकल्याबद्दल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी त्याचं अभिनंदन केलं आहे. राष्ट्रपतींनी सेमा यांच्या कामगिरीचं समाजमाध्यमाद्वारे कौतुक केलं. एका भूसुरुंग स्फोटातून बचावलेल्या सेमा यानं आपल्या पॅराऑलिम्पिक स्पर्धेतल्या पदार्पणातच पदक जिंकल्याचा राष्ट्रपतींनी आवर्जून उल्लेख केला. तसंच त्याच्या उज्ज्वल भविष्याबद्दल शुभेच्छा दिल्या. तर हा देशासाठी अभिमानास्पद क्षण असल्याचे गौरवोद्गार प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी काढले. नागालँड सरकारनं सेमा यानं कांस्य पदक जिंकल्याबद्दल दीड कोटींचं बक्षीस जाहीर केलं आहे. सेमा यानं पदक जिंकल्याचा राज्याला अभिमान आहे, असं नागालँडचे मुख्यमंत्री निफ्यू रिओ यांनी समाजमाध्यमावरल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. सेमा याला अर्जुन पुरस्कारानं सन्मानित करण्यात यावं अशी शिफारस केंद्र सरकारकडे करणार असून याने केलेल्या राष्ट्रसेवेबद्दल त्याची बढती करण्याची मागणीही संरक्षण मंत्रालयाकडे केली असणार असल्याचं रिओ म्हणाले. दरम्यान पॅरिस पॅराऑलिम्पिकमध्ये भारतानं आतापर्यंत सत्तावीस पदकं जिंकली आहेत. यात सहा सुवर्ण, नऊ रौप्य आणि बारा कांस्य पदकाचा समावेश आहे. भारताच्या पॅराऑलिम्पिकमध्ये इतिहासातली ही सर्वोत्तम कामगिरी आहे. आतापर्यंत उंच उडीमध्ये प्रवीण कुमार, नेमबाजीत अवनी अखोला, भालाफेकीत सुमित अंतिल, तिरंदाज हरविंदर सिंग, बॅडमिंटनपटू नितेश कुमार आणि क्लब थ्रोवर धरमवीर नैन यांनी पदकावर आपलं नाव कोरलं आहे. राष्ट्रीय पोषण माह कार्यक्रमांतर्गत आतापर्यंत एक कोटी सदतीस लाख उपक्रम राबवण्यात आले. एक सप्टेंबरपासून सुरू झालेल्या राष्ट्रीय पोषण माहाची सुरुवात गुजरातमधून झाली होती. येत्या दोन दिवसात कोकणात बहुतांश ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता असून तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. सर्वत्र उत्साहात गणेशोत्सवाला प्रारंभ. ढोलताशांच्या गजरात गणरायाचं आगमन. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, प्रधानमंत्री, मुख्यमंत्र्यांकडून भाविकांना शुभेच्छा. पूजा खेडकर भारतीय प्रशासकीय सेवेतून पदमुक्त. वीस वर्षाखालच्या जागतिक कुस्ती स्पर्धेच्या क्रमवारीत भारताच्या महिला कुस्तीपटूंनी फ्री स्टाईल प्रकारात पटकावलं दुसरं स्थान. आणि पॅरालिम्पिकमध्ये भारताच्या होकातो होतेझे सेमा याला कांस्य पदक. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.